सहा तीन सात दोन या अंकांपासून तुम्हाला चार अंकी संख्या बनवायची आहे. ओके, बनवू शकता तुम्ही. सांगा बरं एखादी. हम्म.
सात हजार तीनशे बासष्ट.
हम्म. हम्म. बासष्ट, बरोबर. तुम्ही अशा अनेक संख्या बनवू शकता, पण त्याला काही लिमिट आहे. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला की दिलेल्या अंकांपासून तुम्ही जास्तीत जास्त चार अंकी किती संख्या बनवू शकता, तर त्यासाठी माझ्याकडे एक ट्रिक आहे. बघा, अंक किती आहेत?
चार.
चार. संख्या किती अंकी बनवायची आहेत?
चार.
चार अंकी. म्हणून आधी चार लिहा. चारच्या मागचा अंक सांगा.
तीन.
तीन. त्याच्या मागे, त्याच्या मागे एक. त्यांचा करायचा गुणाकार. बघा, चार त्रिक बारा, दुने चोवीस आणि चोवीस एके चोवीस. काय आलं उत्तर? चोवीस. या दिलेल्या अंकांपासून तुम्ही चार अंकी जास्तीत जास्त किती संख्या बनवू शकता? चोवीस. आहे का नाही सोपं? आवडलं का? छान, येऊन घ्या चला. आणखी हो, याच्यामध्ये शून्य येता कामा नये.
नाही.
जर शून्य आला तर ही ट्रिक उपयोगी पडणार नाही. हे पण महत्वाचं आहे. चला घ्या लिहून.